पालघरमधनं भरधाव ट्रेलरनं शाळेच्या मुलांना चिरडलंय. दुर्घटनेत एका विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. दोन विद्यार्थी गंभीर जखमी झालेले आहेत. पालघरच्या चिल्हार बोईसर मार्गावरची ही दुर्घटना आहे. तर एका भरधाव ट्रेलरनं शाळेच्या मुलांना चिरडलेलं आहे. यात एका विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर दोन विद्यार्थी गंभीर जखमी झालेले आहेत. चिल्हार बोईसर मार्गावरची ही दुर्घटना आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी हर्षद पाटील यांच्याकडून घेऊया. हर्षद, आत्ताचे अपडेट्स काय आणि घटना म्हणजे हा अपघात कधीचा आहे?
सुमारे 10:30च्या सुमाराची घटना आहे. ही मुलं शाळेत येत असताना जो बोईसर चिल्हार जो MIDCचा रस्ता आहे त्या रोडवर ट्रेलरनं ओव्हरटेक करताना ह्या विद्यार्थ्यांना चिरडलेला आहे. त्यामध्ये जो आठवीत शिकणारा विद्यार्थी आहे त्याचा जागीच, निखिल नाव आहे त्याचं, त्याचा जागीच मृत्यू झालाय. तर 2 जण जखमी आहेत आणि जखमींवर तिथल्या जवळच्याच रुग्णालयामध्ये, खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर सध्या ड्रायव्हर जो आहे, ट्रेलरचा चालक आहे, त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. प्रथमदर्शनी जो चालक आहे तो दारूच्या नशेत असल्याचं दिसून येतं. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि ते पुढील तपास सुरू आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद हर्षद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.